हाय सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आज आपण बनवतो इथे रसरशीत असे मऊसूत गुलाबजाम. तर हे गिट्सचे गुलाबजाम किंवा खव्याचे गुलाबजाम नाही आहेत, तर आपण इथे रव्याचे हे गुलाबजाम बनवून घेतलेत. अतिशय रस भरलेले हे गुलाबजाम आहेत, बनवायला तर खूप सोपे आहेत ना. आपण याच्यामध्ये सोडा टाकणार आहोत ना मैदा वापरणार आहोत, तरीसुद्धा अतिशय मऊसूद असे हे रसरशीत गुलाबजाम तयार होतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. तर इथे आपण अर्धा पेला रवा घेतला आहे. तर तुमच्याकडे खूप बारीक रवा मिळतो तो असेल, त्याला चिरोटी रवासुद्धा बोलतात, तर असाच वापरला तरीही चालेल, पण हा मी मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. तर असा रवाळ आपल्याला हा रवा बारीक करून घ्यायचा आहे. तर रवा असल्यामुळे याला रवाळ असं टेक्स्चर राहतं. तर असं आपण हा बारीक करून घेतला आहे. आता कढईमध्ये हा रवा टाकून घ्यायचा आणि याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आणि कमी गॅसवरती हा रवा आपल्याला चार पाच मिनिटभर चांगला भाजून घ्यायचा आहे. पण भाजून घेत असताना हे लक्षात ठेवायचे की आपल्याला याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे. तर कमी गॅसवरती हलका फुलका होईपर्यंत रवा चांगला भाजून घेतला आहे. भाजायला पाहिजे पण कच्चा राहायला नको आणि गॅस एकदम कमी करायचा आहे. तर रवा चांगला भाजून झाला आहे. अर्धा पेला रव्यासाठी इथे एक पेला नॉर्मल दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपण थोडं थोडं करून घ्यायचं. सर्वात अगोदर याच्या गुठळ्या होतात, पण लाकडाचं उलथान किंवा स्पॅच्युला असेल त्याने ह्या गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्यात, मॅश करून घ्यायचे. तर थोडं थोडं करून आपण इथे दूध टाकून घेऊयात आणि हे मिक्स करत राहूयात. तर स्टार्टिंगला याच्यामध्ये खूप गुठळ्या होतात, पण जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तसं तसं हे व्यवस्थित विरघळल्या जातात. तर सर्व दूध इथे मी थोडं थोडं करून टाकून घेतले. आता आपण उलथण्याने हे सर्व मॅश करत करत असं हलवत राहायचे सतत. तर रवा पटकन दूध ॲब्झॉर्ब करून घेतो. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे, आपल्याला गॅस कुठेही मीडियम करायचा नाही आहे. तर चांगलं याला मॅश करत करत याच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्यात. तर पाहू शकता तीन चार मिनिटांनंतर इथे हे सर्व दूध आटलेलं आहे आणि मी रवा चांगला दुधामध्ये मॅश करून घेतला आहे. बऱ्यापैकी याच्या गुठळ्या मोडलेल्या आहेत आणि नंतर आपण ताटामध्ये सुद्धा याला चांगलं मॅश करून घेणार आहोत. तर ह्याला जास्त ड्राय करायचं नाही, पाच ते सहा मिनिटांमध्ये हे व्यवस्थित ह्याचा गोळा तयार होतो हे पहा. तर आता आपण हे सर्व प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्ण एक पेला दूध मी वापरलेला आहे. तर इथे मोठ्या पसरट भांड्यामध्ये मी हे रवा काढून घेतला आहे आणि आता चमच्याने, हे खूप गरम आहे तर चमचा घ्या किंवा एखादा पेला घ्या आणि चांगलं हे मॅश करून घ्या.
तर तीन चार मिनिट हे चांगलं मॅश करून घ्यायचे, त्याच्यामध्ये एकही गुठळी ठेवायची नाही आहे. चांगलं रगडून रगडून हे चांगलं मॅश करून घ्यायचे. जेवढा मऊसूद हा गोळा तयार होईल तेवढेच रसरशीत आपले गुलाबजाम तयार होतील. तर पाहू शकतात मी हे चांगलं मॅश करून घेतले, अजिबात याच्यामध्ये एकही गुठळी राहिलेली नाही आहे. अगदी मऊसूद असं हे मिश्रण तयार झाले. आता आपण माव्यासारखं याला टेक्स्चर येण्यासाठी याच्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर टाकून घेतली आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिश्रण तुम्हाला खूप ओलसर वाटलं तर याच्यामध्ये तुम्ही एक दोन चमचे मैदा टाकून घ्या, पण रवा परत टाकू नका, नाही तर मग खूप दाणेदार याला टेक्स्चर येईल. आणि खूप ड्राय वाटत असेल तर एक दोन चमचे दूध टाकून मळून घ्या. तर या दोन खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत. तर मिल्क पावडर चांगली इथे मी मिक्स करून घेतली आहे आणि आता आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचे, एकदम मऊ होईपर्यंत मळून घ्यायचे. तर बऱ्यापैकी हे मिश्रण थंड झाले म्हणजे हाताला सण होईल एवढं असं हे मिश्रण झालेलं आहे. आता याला चांगलं मळून मळून घ्यायचे. तर इथे मी पाच ते सहा मिनिट हे पीठ चांगलं मळून घेतले. याला एकही क्रॅक असायला नको, व्यवस्थित पीठ मऊ व्हायला पाहिजे. तर जेवढं हे पीठ आपण चांगलं मळून घेईल तेवढेच गुलाबजाम मस्त मऊ लुसलुशीत बनणार आहेत. हाताला जर हे चिटकत असेल तर थोडंसं तेल तूप लावून घ्या आणि परत परत हे व्यवस्थित मळून घ्या. तर इथे पाहू शकता तुम्ही पाच ते सहा मिनिट होत आले, हे पीठ मी अतिशय मऊ असं मळून घेतले. तर परफेक्ट असं याचं टेक्स्चर आले आणि खूप म्हणजे खूप मऊ केलेले आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल, हे पहा, वाटतसुद्धा नाही आहे की हे रव्याचं पीठ आपण मळून घेतले. तर पीठ मळून झाले की असे गोळी करून पाहायची गुलाबजामची. हे पहा, याला एकही क्रॅक जात नाही आहे, म्हणजे आपले पीठ परफेक्ट असं मळून झाले. जर तुम्हाला वाटत असेल क्रॅक जाते तर परत एक दोन चमचे दूध टाका आणि परत पीठ थोडं मळून घ्या. तर पीठ परफेक्ट मळून झाले. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि हे बाजूला ठेवूयात. आता इथे आपण पाक करून घेतोय. तर इथे मी एक पेला साखर घेतली आहे आणि एक पेला आणि वरती थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर मी एक पेला पाणी टाकलं आणि वरती दोन तीन चमचे आणखीन पाणी टाकलं. तुम्ही सेम प्रमाणसुद्धा घेऊ शकतात. गुलाबजाम केव्हा केव्हा जास्त पाक शोषून घेतात आणि आपण इथे रव्याचे बनवतोय तर ते ॲब्झॉर्ब करतात भरपूर असं पाक. आता याच्यामध्ये मी विलायची पावडर टाकून घेतली आहे. तर सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा.
आता आपण इथे साखर व्यवस्थित सर्व विरघळून घेतली आहे. साखर विरघळल्यानंतर तीन चार मिनिट परत हा पाक शिजवून घ्यायचा आहे. खूप घट्टसर करायचा नाही आहे. तर हे पहा, याला छान असं तेलासारखं टेक्स्चर आले. तर परफेक्ट असा आपला इथे पाक शिजत आलेला आहे. तर जास्त पाक शिजवून घ्यायचा नाही आहे. तर परफेक्ट आपला इथे पाक तयार झाला आहे. आता बाजूला ठेवूया आणि गुलाबजाम तळण्यासाठी इथे आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तर पीठही तोपर्यंत चांगलं मुरलेलं आहे. तर परत एकदा मी हे मळून घेते थोडंसं आणि आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये बनवायचे आहेत तसे तुम्ही बनवू शकतात. मी इथे गोल असे गुलाबजाम बनवून घेते. तुम्ही असे सिलेंडर शेपमध्ये बनवले तरीही चालेल. तर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मीडियम साईजचा याचा एक चमचाभर एवढं मिश्रण घ्यायचं आणि हातावरती गोल फिरवून घ्यायचं. लगेचच हे व्यवस्थित गोल आकार येतो, एकही याला क्रॅक जात नाही. हे पहा, तर मस्त असे आपले गुलाबजाम इथे तयार होत आहेत. ना आपण याच्यामध्ये मैदा वापरलेला आहे ना सोडा वापरलेला आहे. तर इथे असा मी हा पहिला गुलाबजाम वळून घेतला आहे. तर बाकीचे सुद्धा सर्व गुलाबजाम आपण असे सेम करणार आहोत. तुम्ही असे सिलेंडर शेपमध्ये सुद्धा बनवू शकतात, पण इथे मी गोल बनवते. तर बाकीचे आपण असे आता सर्व गोल करून घेऊयात. तर पटापट होतात. पीठ अतिशय आपलं मऊसूद आहे. तर इथे मी सहा गुलाबजाम बनवून घेतलेत. आता आपण तळून घेऊयात. तर हलकंसं तेल गरम करून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी एक पिठाची छोटी गोळी करून टाकली आहे. तर हलकेसे याला बबल्स येत आहेत, म्हणजे परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे. खूप तेल गरम करून घ्यायचं नाही आहे, कमी गॅसवरतीच हे आपण गुलाबजाम तळून घेणार आहोत. तर गुलाबजाम टाकल्यानंतर थोड्या वेळानंतर याला साईडने असं झारा लावायचा आणि साईडने हलक्या हाताने हे गुलाबजाम आपल्याला फिरवून घ्यायचे. तर लगेच झाऱ्या लावला तर हे तुटतील. तर थोड्या वेळानंतर हे गुलाबजाम आपण हलवून घेतलेत. थोडा वेळ लागतो याची कोटिंग व्यवस्थित सेट होण्यासाठी आणि नंतर असे अलटीपलटी करून हे गुलाबजाम तळून घ्यायचे. तर पाहू शकतात हळूहळू याचा कलर चेंज होत चाललाय. तर मस्त याला सोनेरी रंग आलाय. तर आणखीन थोडेसे आपण हे तळून घेऊयात. आणखीन थोडासा आपल्याला याला डार्क रंग आणायचा आहे. तर आता परफेक्ट असा रंग आलाय गुलाबजामला. तर कमी गॅसवरती हे गुलाबजाम तळून घ्यायचेत, म्हणजे आतपर्यंत चांगले तळले जातात आणि आतून कच्चे राहत नाहीत. तर इथे एक दोन मला चिरल्यासारखे वाटले, पण काही हरकत नाही. आता आपण हे गुलाबजाम पाकामध्ये टाकून घेऊयात. तर पाक हलकासा गरम आहे. आता हे सर्व गुलाबजाम आपण यामध्ये टाकून घेऊयात.
आणि याच्यावरती झाकण ठेवूयात आणि दुसऱ्या टंचसुद्धा आपण हे गुलाबजाम तळून घेऊया. तर दुसऱ्या वेळेसचे गुलाबजाम व्यवस्थित तळून घेतलेत, एकही क्रॅक गेलेला नाही आणि सर्व गुलाबजामना एकसारखा रंग आलेला आहे. तर असे करून मी सर्व गुलाबजाम तळून घेतलेत आणि इथे पाकामध्ये टाकलेत. आता हे गुलाबजाम सात ते आठ तास मुरण्यासाठी ठेवूया किंवा रात्रभरसुद्धा ठेवले तरी चालेल. रव्याचे गुलाबजाम असल्यामुळे पाक शोषून घेण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, तर सात आठ तास पुरेसे आहेत. पण इथे मी हे गुलाबजाम रात्रभर असेच ठेवलेले तुम्ही पाहू शकतात. केल्या केल्या त्याच्यामध्ये किती पाक होता आणि रात्रभर हे आता मुरलेले आहेत, तर सर्व पाक शोषून घेतले. तर मी प्लेटमध्ये हे गुलाबजाम काढून घेते. हे पहा, अतिशय मऊसूद असे रसरशीत हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर घरी काही कार्यक्रम असेल आणि तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही हे असे घरच्या साहित्यात झटपट होणारे गुलाबजाम तयार करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रव्याची गुलाबजामची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत नातेवाईकांसोबत ही रेसिपी शेअर करा. आपण भेटूया अशाच भन्नाट पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.